इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनानं आपत्कालीन उपाययोजनांसाठी प्रस्ताव पाठवावेत, त्या प्रस्तावांना जिल्हा नियोजन समितीमधून मंजुरी दिली जाईल. इचलकरंजीतील पूरग्रस्त जनावरांसाठी गोकुळच्या माध्यमातून वैरणीची व्यवस्था करून देऊ, अशी ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजीतील ना. बा. घोरपडे नाट्यगृहातील छावणीला भेट देऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला. इचलकरंजीतील पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडून धोका पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासमवेत पूर परिस्थितीची पाहणी केली. नदीच्या पाण्याची पातळी कमी करण्याच्या दृष्टीनं अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग वाढवण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. आपत्कालीन उपाययोजनांसाठी इचलकरंजी महापालिकेनं तातडीनं प्रस्ताव द्यावेत, त्यांना जिल्हा नियोजन समितीमधून तात्काळ मंजुरी दिली जाईल, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
आणि पाण्याचा विसर्गही हिप्परगी धरणातून आणि अलमट्टीतून वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे पाणी लवकर जाईल. धरणातसुद्धा पावसाचा जोर कमी झालेला आहे. मला वाटतं हे संकट हे लवकर दूर होईल असं मला वाटतंय. आतापर्यंत 5000पेक्षा जास्त कुटुंब आपल्या जिल्ह्यातले आपण हलवलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ 504 लोक आपल्या इचलकरंजी शहरातील इथे स्थलांतरित केलेले आहेत. आम्ही पाहणी केली आता या निवारा केंद्रामध्ये, तर अतिशय जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था चांगली आहे. जनावरंसुद्धा काहीतरी 60 वर आहेत, त्यांची चाऱ्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी निवारा छावणीतील सोयी सुविधांची माहिती देत सामाजिक कार्यकर्ते, संघटना यांच्या सहकार्यातून पूरग्रस्तांची चहा, नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था केल्याचं सांगितलं. तसंच शहराला पिण्याच्या पाण्याचा तुटवडा भासणार नाही असं सांगून इचलकरंजीत 5 ठिकाणी छावण्या उभारण्यात आल्या आहेत. तिथं 156 कुटुंबातील 614 नागरिकांची राहण्याची सोय करण्यात आल्याचं सांगितलं. दरम्यान या छावण्यांना नामदार मुश्रीफ यांनी भेट देऊन स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. यावेळी विठ्ठल चोपडे, डॉक्टर राहुल आवाडे, रवींद्र माने, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलाकटे, राहुल खंजिरे, संजय कांबळे, भाऊसो आवळे, पैलवान अमृत भोसले उपस्थित होते.